आज आपण शिकणार आहोत मॅजिक अशी फिटिंग आहे. जेव्हा मला ही फिटिंग कळाली आणि मी ही फिटिंग शिवायला सुरुवात केली तेव्हापासून माझी परिस्थिती एकदम चांगली म्हणजे झाली. तशीच तुमचीसुद्धा व्हावं. इतके ब्लाऊज यायला लागले, इतकी फिटिंग परफेक्ट बसायला लागली. आजूबाजूच्या गल्लीत खूप चांगले चांगले टेलर होते, रोडला होते, तरी पण त्यांना सोडून माझ्याकडं ब्लाऊज यायचं फक्त फिटिंगसाठी. तर ही फिटिंग इतकी सोपी आहे आणि सगळ्याला समजेल अशीच ही फिटिंग आहे. तर नक्की तुम्ही शिका, ट्राय करा. कारण माझं जसं म्हणजे माझी परिस्थिती जशी बदलली तशी तुमची बदलावी ही इच्छा आहे. खूप सोप्या आहे मॅजिक फिटिंगनी. तर आपण हे दोन्ही शोल्डर जोडून घेतलेले आहेत. खूप सोप्या पद्धतीने सगळ्याला समजेल अशीच ही फिटिंग आहे. आता आपले दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहेत. आता आपण हे एकावर एक बरोबर ठेवून घेतलेलं आहे आणि एक्स्ट्राचं जे आहे ते कमी जास्त झालेलं आपण हे कट करून टाकायचं. आणि हे आता पाठीचं आपण सेंटर काढून घेणार आहोत, कारण ही कमरेची आपल्याला फिटिंग करायची आहे. तर ह्या कमरेच्या फिटिंगसाठी आपल्याला आपली कंबर आहे 34 इंच, त्याच्या साड्या म्हणजे अर्धा भाग, तर आपण हे सेंटर काढून घ्यायचं आहे आणि परफेक्ट अशी आपल्याला ही फिटिंग करायची आहे. तर व्यवस्थित असे हे आपण एकावर एक ठेवून आता ही टीप मारून घ्यायची आहे, कारण ही टीप आतून जाणार आहे. आतून गेल्यामुळं काय होईल की आपल्याला ओव्हरलॉक वगैरे करायची अजिबात गरज पडणार नाही आणि फिनिशिंग खूप छान येते. या पद्धतीने तुम्ही जर शिवलं तर अशी फिटिंग परफेक्ट दिसती पण आणि येती पण. तर नक्की शिका ही मॅजिक फिटिंग, कारण ही फिटिंग जर तुम्ही शिकला तर तुमच्याकडं ब्लाऊज जर रोज तुम्हाला 2-3 ब्लाऊज येत असेल तर दिवसात 10-15 ब्लाऊज नक्की येतील, कारण इतकी सोपी फिटिंग आणि इतकी चांगली फिटिंग बसते परफेक्ट अशी. तर आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे शोल्डर आणि आता आपण हे या साईडने सुद्धा फिटिंगच्या साईडने एकावर एक ठेवायचं. कमी जास्त असेल तर हे असं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं, म्हणजे पाठीमागून चोळ वगैरे येत नाही, घोळ वगैरे येत नाही. तर आपण हे शोल्डर एकावर एक ठेवायचं आणि व्यवस्थित असं हे चेक करायचं की बरोबर कमी जास्त नाही ना. आता आपण करणार आहोत मोंढ्याहून फिटिंग. इतकी सोपी फिटिंग आणि इतकी परफेक्ट फिटिंग, किती म्हणजे लेडीज कुरकुरे असू द्या, तिचं ब्लाऊज परफेक्ट बसलंच पाहिजे. तुम्ही ही फिटिंग शिका आणि परफेक्ट करा. आता मोंढा आपला 9वर आलेला आहे, आपण तिथं कट दिलेला आहे. आता आपल्याला मोजून घ्यायची आहे छाती. आपली छाती आहे 44 इंच. तर आता आपण पाहूया आपली 44 येते आहे की नाही.
तर पाहू शकता आपली छाती परफेक्ट अशी आलेली आहे. तर आता आपण लावून घेणार आहोत बाही. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला ही फिटिंग करायची आहे. अजिबात कमी जास्त होत नाही कुठंच, म्हणजे मोंढा वगैरे आपल्याला टाईट वगैरे होत नाही. छाती, मोंढा, कंबर आणि दंडघेर एकाच रेषेमध्ये येतात आणि परफेक्ट सरळ फिटिंग येते. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. ही खूप महत्त्वाची अशी फिटिंग आपण शिकत आहोत. तर ह्या फिटिंग शिकल्यामुळं मला माझ्याकडं खूप सारे ब्लाऊज येऊ लागले, खूप तसेच तुमच्याकडे सुद्धा यावेत. कारण आता मी पुण्यात आहे तरी पण माझ्याकडं नांदेडवरून ब्लाऊज कुरिअरने येतात. तर कारण आपल्याला एकदा का आपली फिटिंगची सवय लागली की त्यांना दुसऱ्याचं ब्लाऊज अजिबात आवडत नाही. कारण माझं ब्लाऊज मी जे शिवलेलं हे ब्लाऊज असते त्यांना मोंढा वगैरे एकदम परफेक्ट येतो, कधीच त्यांचा फिट्ट होत नाही किंवा बाही वर चढताना अवघड जात नाही. तर तुम्हालासुद्धा अशीच फिटिंग शिकायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघावा लागेल त्यासाठी. तर इतकी सोपी मॅजिक फिटिंग आहे. कारण तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असेल तर अशा नवीन नवीन ज्या ट्रिक्स असतात त्या आपल्याला अंमलात आणावं लागतात आणि नवीन नवीन आपल्याला चांगलं चांगलं शिकावं लागतं. त्यासाठी मी माझी ही ट्रिक्स काढलेली आहे. परफेक्ट अशी ही फिटिंगची ट्रिक्स मला जेव्हा कळाली तेव्हा मला माझ्याकडं ब्लाऊज खूप सारे येऊ लागले आणि माझ्याकडं गिऱ्हाईक दुपटीने तिपटीने वाढलं. तर तुम्हालासुद्धा असेच ट्रिक्सनी ब्लाऊज जर शिवायचे असतील तर तुमच्याकडंसुद्धा तुमचे ब्लाऊज या ट्रिक्सनी डबल टिबल वाढतील. तुमच्या जर फिटिंगच्या काही समस्या असतील तर त्यासुद्धा नाहीशा होतील. तर अशी फिटिंग तुम्ही जरूर करा. आता आपण ही बाही लावून घेतलेली आहे आणि बाही सुरुवात सेंटरपासून करायची, कारण जे शोल्डर असतं तिथून सुरुवात करायची, म्हणजे अजिबात कमी जास्त होत नाही. एक साईड कमी एक साईड जास्त असं कधीच होत नाही. तर तुम्हाला मोंढ्यापासून म्हणजे शोल्डरपासून सुरुवात करायची बाही जोडण्यासाठी. तर ही इतकी सोपी फिटिंग आहे. बऱ्याच जणांची फिटिंग अशी म्हणजे जी आपण बाही जोडतो मोंढ्यात तिथं एकावर एक येत नाही. तर ही अशी जर फिटिंग तुम्ही केली तर नक्कीच एकावर एक येतं, व्यवस्थित असं दिसतं पण आणि फिटिंग करेक्ट अशी एकावर एक येतं, कुठंच पाठीमागून चोळ वगैरे येत नाही. तर ही फिटिंग शिका, इतकी सोपी फिटिंग आहे.
तर पाहू शकता आता आपण हे उलटं करून आता आपण हे याच्यावर दाबटीप देत आहोत, कारण ही दाबटीप दिली की फिनिशिंग मात्र खूप छान येते आणि नंतर आपल्याला फिटिंगच्या 2 शिलाई द्यायच्या आहेत. आता आपण मोजून घेणार आहोत दंडघेर. दंडघेर आपला 7.5 आहे, मोंढा 9 आहे आणि कंबर आपली 34 आहे, कारण हे 44 साईजचं ब्लाऊज आहे. परफेक्ट असं आपल्याला आता पाहू शकता टेप मी पट्टी लावून एकदम पट्टी लावून तुम्हाला समजण्यासाठी ही अशी रेष मारून घेतलेली आहे. तर त्याच रेषेने एकदम सरळ अशी ही आपली मॅजिक फिटिंग करेक्ट अशी येते, कारण अजिबात कमी जास्त कोणतंही ब्लाऊज असो, कोणत्याही मापाचं ब्लाऊज असो, अशीच फिटिंग येते. कारण कटिंग फिटिंग तुमची जर चांगली असेल तर नक्कीच तुमच्याकडं तुमचे ब्लाऊज खूप छान येतात, कमी वेळेत होतात. कटिंगचासुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची ते सुद्धा खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही जाऊन चेक करू शकता, पाहू शकता आणि ही मॅजिक फिटिंग शिकू शकता. पुन्हा ही दाबटीप द्यायची आहे. आता पाहू शकता आपलं इथं कमी जास्त झालेलं आहे, मागचा भाग थोडासा वाढलेला आहे, तर त्यासाठी आपल्याला मागच्या भागाला थोडंसं मारून घ्यायचं. टीप मारून घेतली की ते कमी होतं आणि व्यवस्थित असं हे दंडघेरा एकावर एक येतो. तर अशी ही खूप सोप्यात सोपी आपली ही फिटिंग आहे, परफेक्ट अशी. एकदम सोपी, एकदम सगळ्याला समजणारी अशी ही आपली मॅजिक फिटिंग आहे. तुम्ही ट्राय आणि कशी वाटला व्हिडिओ, कसा वाटला ते सुद्धा तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. अतिशय सोप्यात सोपं मी समजून सांगितलेलं आहे. पाहू शकता आपली ही फिटिंग परफेक्ट आलेली आहे. कंबर या पद्धतीने तुम्हाला मोजायचं आहे, करेक्ट आपलं हे आलेली आहे फिटिंग. आता पाहू शकता आपली ही कंबर आणि ही डिझाईन ब्लाऊज. तर अशा फिटिंग शिकण्यासाठी किंवा कटिंग शिकण्यासाठी या चॅनलवर नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि तुमचं ब्लाऊज परफेक्ट फिटिंग शिका. आता खूप छान अशी बाहीची आपण डिझाईन बनवलेली आहे.
मध्ये प्लेन कपडा आणि बाजूनी आपण काट जोडलेला आहे. तर अशी ही होती आजची फिटिंग. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. पाहू शकता एकदम परफेक्ट एका लाईनीमध्ये एका सरळ रेषेमध्ये दंडघेर, कंबर आणि मोंढा हे तुमचं आलं की तुमचं ब्लाऊज कधीच कधीच चोळ येत नाही, कुठंच तुम्हाला घोळ वगैरे येत नाही. तर हे पाहू शकता आतून कटोरी कशी जोडलेली आहे, एकदम परफेक्ट. तर ही होती आजची फिटिंग, मॅजिक फिटिंग.